चेंबूर भक्ती पार्क दरम्यान मोनोरेलमध्ये बिघाड, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून चौकशीचे आदेश. मुंबईत मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असतानाच आज सायंकाळी चेंबूर आणि भक्ती पार्क स्थानकांदरम्यान एक मोनोरेल तांत्रिक बिघाडामुळे अडकून पडली. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली असून सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्याला सर्वोच्च प्राधान्य असल्याचे म्हटले आहे. तसेच या घटनेच्या चौकशीचे आदेशही त्यांनी दिले आहेत. घटनेचा तपशील आणि बचाव कार्य. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी सकाळचे 6 वाजून 15 मिनिटेच्या सुमारास ही घटना घडली. मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ती मार्गावरच थांबली. यावेळी मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे आणि लोकल सेवा विस्कळीत झाल्यानं मोनोरेलमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी होती. गाडी थांबल्यानंतर काही वेळातच वातानुकूलन यंत्रणा एसी बंद पडल्याने आणि हवा खेळती नसल्याने प्रवाशांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. घटनेची माहिती मिळताच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA, अग्निशमन दल आणि बृहन्मुंबई महानगरपालिका BMC यांसारख्या आपत्कालीन यंत्रणा तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी 3 क्रेनच्या सहाय्याने बचाव कार्य सुरू केले. प्रवाशांच्या सुटकेसाठी मोनोरेलच्या खिडक्यांच्या काचा फोडण्यात आल्या. सुमारे 1.5 ते 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. काही प्रवाशांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्यांना वैद्यकीय उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुख्यमंत्र्यांचे निवेदन आणि चौकशीचे आश्वासन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स डेस पूर्वीचे ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून या घटनेबद्दल माहिती दिली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की काही तांत्रिक कारणाने चेंबूर आणि भक्ती पार्क दरम्यान एक मोनोरेल अडकून पडली आहे. MMRDA, अग्निशमन दल आणि महापालिका अशा सर्वच यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचल्या आहेत. सर्व प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत आहे. त्यामुळे कुणीही काळजी करू नये, घाबरून जाऊ नये. सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात येईल. सर्वांनी संयम ठेवावा ही माझी सर्वांना विनंती आहे. मी MMRDA आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस आणि सर्वच यंत्रणांशी संपर्कात आहे. हा प्रकार का घडला याचीही चौकशी करण्यात येईल. प्राथमिक अंदाजानुसार क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी आणि तांत्रिक बिघाड यामुळे ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. मात्र चौकशीनंतरच याचे नेमके कारण स्पष्ट होईल असे प्रशासनाने म्हटले आहे. या घटनेमुळे मुंबईतील वाहतूक व्यवस्थेच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.